जतमधून एक दुःखद बातमी येते. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुशीलाताई होनमुरे यांचे आकस्मिक निधन. सोन्याळ तालुका जत येथील माजी जिल्हा परिषद सदस्या सुशीलाताई होनमुरे यांचे बावन्नाव्या वर्षी शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता आकस्मिक निधन झाले. आणि ही निधनाची वार्ता कळताच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघातून त्या भरघोस मतांनी जिल्हा परिषदेच्या सदस्या झाल्या आणि जिल्हा परिषदेच्या सदस्या झाल्यानंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जत पूर्व भागातील गावांचा विकास केला. त्यामुळे त्यांच्या आकस्मिक निधनाने सोन्याळ गावावर शोककळा पसरली आहे. अंत्यसंस्कार शनिवार सकाळी दहा वाजता सोन्याळ विवेकानंद वस्तीजवळ शेतामध्ये होणार आहे.